सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि परत एकदा सांगतो, आपण कालपासून मला आग्रह केल्यामुळं मी ही प्रतिक्रिया देतोय. नाहीतर ज्याची विचारधारा शून्य आहे, ज्याची नीतिमत्ता शून्य आहे, त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये असे मी ह्या मताचा मी आहे. पण तरी पण आपल्या आग्रहास्तव आपण मला विचारलं म्हणून मी आपल्याला सांगतो, पक्ष कुठं कमी पडला हा विषय जाऊ द्या, पण पक्षाने किती दिलं मी आपल्या फक्त एका वक्तव्याला दुरुस्त करतो. तीन नाही चार वेळा संधी दिली. दोन हजार सतरामध्ये नगरसेवक पद आमच्या ऑफिशियल कॅन्डिडेटला माघार घेऊन त्यांना दिली. ते जर झालं नसतं तर त्याच वेळेला ते नगरसेवकाला पडले असते. ज्या वेळेला पोटनिवडणूक आली, म्हणजे ज्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये मी कसबा लढलो तेव्हा त्यांची भूमिका काय होती पक्षाच्या उमेदवाराच्या प्रती, हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं, अनेकांना ते माहिती आहे. पोटनिवडणूक आली, ज्या वेळेला आमचा क्लेम होता तरी पक्षांनी त्यांना दिला, आम्ही काम केलं, निवडून आले. पक्षांनी त्यांना एक आमदार होण्याची संधी दिली, त्यानंतर खासदारकी दिली आणि आमदारकी परत दिली. म्हणजे दोन ते तीन वर्षामध्ये चार वेळा संधी दिली, जी आत्तापर्यंत कोणालाही दिली नाही. निष्ठावान कार्यकर्ते त्या भागातले असतील, मग मुख्तार शेख असेल, कमलताई व्यवहारे असेल, अनेकांनी पक्षाला सांगितलं की यांची नीतिमत्ता आणि विचारधारा काँग्रेस पक्षाची जुळत नाही, ह्यांना तुम्ही संधी देऊ नका, पहिले ह्यांची परीक्षा होऊ द्या, पहिले ह्यांना राहू द्या पक्षामध्ये. आणि आपल्याला परत एकदा सांगतो, ज्या दिवशी ते आमदार झाले त्याच्यानंतर त्यांनी कधीही, म्हणजे दोन हजार सतराला जरी नगरसेवक काँग्रेसबरोबर राहिले, पक्षाचा झेंडा कधीही त्यांनी खांद्यावर घेतला नाही, हातात घेतला नाही. आमदार असताना जे काही त्यांनी आंदोलनं केली ती व्यक्तिगत केली, त्याला फॉलोअप पुढे केला नाही. ह्याची सुद्धा तक्रार त्यावेळेला आम्ही प्रदेश काँग्रेसला केली की हे जे आंदोलन करतात ते ससूनच्या पाटीलचा ड्रग्जचा विषय असो, पॉर्शेच्या केसचा विषय असो, पबच्या विरोधातला असो, या कुठेही याच्यामध्ये पक्षाचं आंदोलन नाही. आपल्याला आमदार होण्याची संधी दिली त्यावेळेला पक्षाला किंवा या शहराला तुम्ही पक्षाच्या आमदारकीच्या माध्यमातून एकही योजना कधीही आणली नाही. म्हणून आपल्यावर जर बोलायला गेलो तर अनेक गोष्टी बोलता येईल, पण आपल्यासारख्या खालच्या थराला उतरून तुमचं राजकारण त्यांचं जे आहे ते व्यावसायिक राजकारण आहे. आज त्यांना जे काही त्यांच्याकडे अडीअडचणी येतात, त्यांनी जे दुष्कर्म केलेत ते वाचवण्यासाठी त्यांना सत्तेची गरज आहे म्हणून ते गेलेले आहेत. काँग्रेस पक्षामध्ये त्यांना पूर्ण सन्मान दिला गेला, मान दिला गेला, अनेक वेळेला बोलवलं गेलं, पण कोणत्याही आंदोलनामध्ये दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी एक तरी फोटो दाखवा की या आंदोलनामध्ये आम्ही आलो, आम्ही आक्रमक भूमिका घेतली. मग ते मेट्रोचं आंदोलन असेल, महानगरपालिकेचं असेल, कलेक्टर ऑफिसचं असेल, राहुल गांधींवर ज्या ज्या वेळेला प्रशा सत्ताधाऱ्यांनी हे केलं त्याही वेळेला कधी आले नाही. त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेला त्यांनी बॅनर लावले त्याच्यावर कधी काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं, कधी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचे फोटो नव्हते. म्हणून आमच्यासाठी ते अगोदरच गेल्यासारखेच होते, कारण ते पक्षाला त्यांचा कुठेही त्यांनी उपयोग करून दिला नाही. ते सेल्फ सेंटर्ड आहेत, स्वतःपुरतं बघणारं त्यांचं राजकारण आहे, त्यांना त्यांचे लखलाभ असो, पण असे राजकारणांना मतदारांनी नाकारले, लोकसभेमध्येच मतदारांनी ओळखलं आणि म्हणून त्यांना त्यांच्या महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये सुद्धा लीड घेता आला नाही. त्याचीच पुनरावृत्ती परत आमदारकीला झाली. फक्त माझ्यासाठी पक्षाने काम करावं, मी पक्षासाठी काम करेल ही विचारधारा त्यांच्यामध्ये नाही. म्हणून आम्हाला जरी पक्षाचं नुकसान होत असेल तरी प्रदेश काँग्रेस कमिटीशी मी बोललोय की यापुढे तरी ज्याची परीक्षा झाली असेल निष्ठावंताची त्याला अशा संधी द्यावेत. आल्या गेल्या गेल्या रामांना अशी काही संधी देऊ नका. जर आपला उमेदवार पडणारच असेल तर मग पडणाऱ्या उमेदवाराला द्या जे पुढील पाच वर्ष पक्षाचे काम करेल. पण ह्यांना फक्त ह्यांचा इतिहासच आहे, आठ दहा पक्ष सोडून आलेलं, म्हणून पक्षाची विचारधारा कधी स्वीकारली नसल्यामुळं जास्त त्यांच्याबद्दल आम्हाला काही.
नाही, त्यांचे आभार मानले ना, मी परत एकदा मानतो. माझ्या काही चुका झाल्या असेल तर मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करेन. शेवटी मी त्यांनी माझ्याबरोबर काम केले, मला तीन निवडणुकीमध्ये शहर अध्यक्ष ते त्यांनी प्रचंड काम केलं, त्यामुळे मी एवढी मतं घेऊ शकलो काँग्रेस पक्षाची. आणि त्यांचे आभार मानले, उद्याही मानन परवाही मानन, कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळेच मला आमदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळं खासदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळे मला एवढी मतं मिळाली, तर त्यांचे विसरू कसे शकतो?
सर सर काल काल का, का, काल जे
पण त्यांनी असं म्हणले की तुम्ही निर्णय घेताना वरिष्ठांशी बोलणं केलं किंवा काँग्रेसच्या कुठल्याच नेत्यांसोबत चर्चा केली नाही एवढा मोठा निर्णय घेताना.
म्हणून तर त्यांचे आभार मानले, त्यांची माफी मागितली,
काल.
पक्षाचा अजेंडा तुम्ही आतापर्यंत चालवला नाही असं त्यांनी आरोप केला.
म्हणून तर माफी मागितली.
काल.
स्वतः.